मित्र हो, नमस्कार. सोशल मीडियावर उदंड प्रतिसाद लाभलेली एक पोस्ट आहे, ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी आज करतोय. तर आज महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पुल या लेखाचं वाचन ऐकूया. लेखक मुकुंद बाळकृष्ण कुलकर्णी, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पुल. इथे सखे नी सोबती, कुणी इथे कुणी तिथे. लेखन, संगीत, प्रयोग निर्मिती, सादरीकरण, चित्रपट या सर्व अंगांनी मराठी मनाला कायम भुरळ घालणारा जबरदस्त आविष्कार म्हणजे पुल. मनावर नैराश्याचं मळब आलं असेल आणि ते दूर करायचं असेल तर पुलंना पर्याय नाही. मित्र हो, पुलंचं कुठलंही पुस्तक उघडा, कुठल्याही पानावरून वाचायला सुरुवात करा, सकारात्मक ऊर्जेचा सात्विक आनंद गॅरंटेड. नैराश्य कुठल्या कुठं पळून गेलं समजणार सुद्धा नाही. विनोदी लेखसंग्रह, हृदयस्पर्शी व्यक्तिचित्र, आनंददायी त्याचबरोबर ज्ञानवर्धक प्रवास वर्णनं, कथा, कविता, नाटक, मराठी साहित्यातल्या दिग्गज साहित्यिकांच्या कलाकृतींची समीक्षा, बोरकरांसारख्या अफाट प्रतिभा लाभलेल्या कवींच्या कवितांचं वाचन, विलक्षण आनंददायी नाटकं, चित्रपट, त्यांचं संगीत, गोड चालींनी नटलेली अनेक भावगीतं, सबकुच पुलं अशा आसामी आसामी, बटाट्याची चाळ, वाऱ्यावरची वरात इत्यादी प्रयोगांचं सादरीकरण किती प्रकारे समृद्ध केलंय पुलंनी आपलं भावविश्व. पुलं म्हणजे कोण लक्षात आलं ना? अहो, पुल देशपांडे, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. <laughs> मित्र हो, जगाच्या पाठीवर जिथं जिथं मराठी बोललं जातं, लिहिलं जातं, वाचलं जातं, तिथं तिथं तमाम रसिकांना पुलंच्या शतकोत्तर जयंतीच्या पुलकित शुभेच्छा. मराठी वाचकांसाठी अवीट आनंदाचा ठेवा म्हणजे पुलं. झाले बहु होतील बहु परंतु या समहा. पुल हा अथांग सागर आहे, त्याला गवसणी घालणं केवळ असंभव. सखाराम गटण्यांचे शब्द फिरवून हे म्हणजे काजव्याने सूर्याचे स्मरण करण्यासारखे आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्र हो, साहित्य, संगीत, चित्रपट, नाटक, एकपात्री प्रयोग, कथाकथन, खवय्या, उत्तम वक्ता, सर्व सर्व क्षेत्रात मुक्त संचार आणि सर्व क्षेत्रात सर्वोच्च स्थानावर असं हे अलौकिक व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं सर्व गुणसंपन्न.
नभोवाणी, दूरचित्रवाणी या क्षेत्रातही यशस्वी. आकाशवाणीसाठी पुलंनी अनेक श्रुतिका लिहिल्या. इसवी सन 1958मध्ये आकाशवाणीनं पुलंना मीडिया ऑफ मास कम्युनिकेशनच्या अभ्यासासाठी लंडनला BBCकडं पाठवलं. 1959मध्ये भाई भारतातले पहिले दूरचित्रवाणी कार्यक्रम निर्माते झाले. बिरजू महाराजांच्या नृत्याचा कार्यक्रम होता तो. त्या कार्यक्रमात द्रुतगतीनं तबला वाजवून पुलंनी आपलं तबला प्रावीण्य दाखवून दिलं होतं. दूरदर्शनच्या पहिल्या वहिल्या प्रसारणासाठी पंडित नेहरूंची दूरदर्शनसाठी मुलाखत घेणारे पुल हे भारतीय दूरदर्शनचे पहिले मुलाखतकार होते. काही काळ पुलंनी प्राप्तिकर विभागात नोकरी केली होती. साहित्याचा समृद्ध वारसा पुलंना आपले आजोबा वामन मंगेश दुभाषी यांच्याकडून आला असावा. पुल बहुश्रुत होते. त्यांना मराठी, इंग्रजी, हिंदी, संस्कृत, कानडी, बंगाली, कोकणी अशा अनेक भाषा अवगत होत्या. पुलंचा जन्म मुंबईचा. त्यांचं बालपण जोगेश्वरीच्या सारस्वत कॉलनीत गेलं. त्यांचं शालेय शिक्षण पार्ले टिळक विद्यालयात तर महाविद्यालयीन शिक्षण पुण्याच्या फर्ग्युसन आणि सांगलीच्या विलिंग्डन महाविद्यालयात झालं. 1946 साली ते सुनीताबाईंशी विवाहबद्ध झाले. त्यांचं सहजीवन समृद्ध आणि परिपक्व होतं. Made for each other. मित्र हो, भाईंचे वडील कोल्हापूरचे, आई कारवारी आणि बहीण कोकणात दिलेली. त्यामुळं घरात भोजनात विविधता असे. यातूनच पुलंमधला खवय्या घडला. मिश्किलपणा आणि अभिजात साहित्याची उत्तम जाण हा वारसा पुलंना आईकडून मिळाला. पुलंनी जवळपास 40 वेगवेगळी पुस्तकं लिहिली. त्यांच्या अनेक पुस्तकांच्या 20पेक्षा जास्त आवृत्त्या निघाल्या आहेत. आजही पुलं बेस्ट सेलर्सच्या लिस्टवर आघाडीवर असतात. अत्यंत निखळ, उच्च अभिरुची संपन्न, दर्जेदार विनोद हे त्यांच्या साहित्याचं वैशिष्ट्य आहे. आसामी आसामी, खिल्ली, खोगीर भरती, गोळाबेरीज, नसती उठाठेव, बटाट्याची चाळ, मराठी वाङ्मयाचा गाळीव इतिहास, हसवणूक ही त्यांची विशेष गाजलेली काही पुस्तकं. अपूर्वाई, पूर्वरंग, जावे त्यांच्या देशा, वंगचित्रे ही त्यांची अत्यंत वाचकप्रिय प्रवासवर्णनं. अपूर्वाई किंवा पूर्वरंगच्या प्रस्तावनेमध्ये म्हटल्याप्रमाणे पुलंचं प्रवासवर्णन हे टुरिस्ट गाईडप्रमाणे स्थळमाहात्म्य सांगणारं वर्णन नसून प्रवासात भेटलेल्या माणसांचं आणि प्रवासातल्या मीचं वर्णन आहे.
तुका म्हणे आता, अंमलदार, भाग्यवान, तुझे आहे तुझपाशी, सुंदर मी होणार, तीन पैशाचा तमाशा, मोठे मासे छोटे मासे, आम्ही लटिके ना बोलू, फुलराणी ही त्यांची काही गाजलेली नाटकं आणि एकांकिका. मित्र हो, पुलंच्या अफाट कर्तृत्वाला चित्रपटसृष्टी ही वर्ज्य नाही. वंदे मातरम, देवबाप्पा आणि गुळाचा गणपती ही ठळक उदाहरणं. गुळाचा गणपती हा तर सबकुछ पुल. कथा, पटकथा, संवाद, संगीत हे तर पुलंचं कार्यक्षेत्रच. त्या व्यतिरिक्त या चित्रपटात अभिनय आणि दिग्दर्शन ही पुलंचंच आहे. गुळाचा गणपती खऱ्या अर्थानं हा सबकुछ पुल असा चित्रपट. मित्र हो, योग असा की या चित्रपटाच्या प्रीमियरचं आमंत्रण पुलंना मिळालंच नाही आणि हा प्रीमियर पुलंना चक्क तिकीट काढून पाहायला लागला. सबकुछ पुल अशा या गुळाचा गणपती या चित्रपटावर पुलंची प्रतिक्रिया फार मार्मिक होती. पण प्रेक्षक सोडून हं असं त्यांनी म्हटलं होतं. एका कोळियाने, कान्होजी आंग्रे, स्वगत हे काही त्यांचे सुप्रसिद्ध अनुवाद. मुक्काम शांतिनिकेतन हा पत्रलेखन संग्रह. व्यक्ती आणि वल्ली, गणगोत, गुणगाईन आवडी, मैत्र, आपुलकी ही त्यांची सुप्रसिद्ध व्यक्तिचित्र. रसिक हो, सज्जन हो, मित्र हो, श्रोते हो ही गाजलेली भाषणं. असा मी असा मी, बटाट्याची चाळ, वाऱ्यावरची वरात हे एकपात्री प्रयोग ही पुलंची साहित्य संपदा. चितळे मास्तर, नंदा प्रधान, सखाराम गटणे, नारायण, अंतू बर्वा, नाथा कामत, रावसाहेब, हरितात्या, 100% पेस्तन काका, नामू परीट यासारख्या त्यांच्या व्यक्तिचित्रणाचं गारूड मराठी मनावरून कधीच पुसलं जाणार नाही. गणगोतमधले आप्पा, ऋग्वेदी म्युझिक डायरेक्टर केशवराव भोळे, दिनेश, चिंतामणराव कोलटकर, चोभे, दयाछाया घे, रामूभैया दाते, इंटरनॅशनल दीक्षित, बळवंत मोरेश्वर पुरंदरे, मास्तर नसलेले फळसणकर मास्तर, बाय, राज देशमुख, रावसाहेब, मला दिसलेले विनोबा, हिराबाई आयुष्याच्या प्रवासात भेटलेल्या माणसांचं केवळ अप्रतिम वर्णन आहे. साहित्य अकादमी, संगीत नाटक अकादमी इत्यादी अनेक पुरस्कारांच्या बरोबर पुलंना भारत सरकारनं 1966ला पद्मश्री आणि 1990ला पद्मभूषण पुरस्कारानं गौरवलं. अनेक सेवाभावी संस्थांना पुलंनी अर्थसहाय्य केलं. अनेक समाजोपयोगी कार्यक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग असायचा.
PG. Wodehouse हे पुलंचे बेहद्द आवडते लेखक. वुडहाऊसच्या निधनाची बातमी कळल्यावर पुलंची प्रतिक्रिया काय होती? I thought he was immortal. उतार वयात आपल्या कन्येच्या दुर्दैवी मृत्यूचा आघात सहन करावा लागल्यानंतर वुडहाऊस यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती, I thought she was immortal. नेमकी हीच भावना पुलंच्या लक्षावधी चाहत्यांची आहे. वुडहाऊसबद्दल लिहिताना पुलंनी म्हटलंय, वुडहाऊस हे एक व्यसन आहे. वुडहाऊस आवडतो म्हणजे अथपासून इतिपर्यंत आवडतो. हे आपल्या बालगंधर्वांच्या गाण्यासारखं आहे, ते संपूर्णच आवडायचं असतं. अशा व्यसनांनी न बिघडता ज्यांना राहायचं असेल त्याने अवश्य तसं राहावं. अमुकच एका तत्त्वज्ञानात किंवा धर्मात मानवतेचं कल्याण आहे असा आग्रह धरणाऱ्यांनी या भानगडीत पडू नये. ते पडत नसतातच. त्यांच्या हसण्याच्या इंद्रियावर निसर्गाचं एक न उघडणारं झापड बसवलेलं असतं. अहंकाराची दुर्गंधी आणि अकारण वैताग घेऊन हे माणसं जगत असतात. कुठल्याही तत्त्वज्ञानाचा प्रसार किंवा धिक्कार करण्यासाठी वुडहाऊसनं लिहिलं नाही. जीवनाच्या सखोल तत्त्वज्ञानाची चिंता केली नाही. विनोदी लेखन हा त्याचा स्वधर्म होता, तो त्यांनी निष्ठेनं पाळला. तंतोतंत हेच वर्णन पुलंना लागू पडतं. मित्र हो, पुल, भीमसेन जोशी, कुमार गंधर्व, वसंतराव देशपांडे यांचं मैत्र हा तर वेगळ्या पुस्तकाचाच विषय ठरावा. महेश मांजरेकर दिग्दर्शित भाई व्यक्ती की वल्ली या चित्रपटात पुलंचं व्यक्तिमत्व उलगडून दाखवण्याचा एक चांगला प्रयत्न झाला आहे. पण पुलं हे व्यक्तिमत्वच एवढं अफाट आहे की 90 मिनिटाच्या दोन भागात त्याला न्याय देणं केवळ अशक्य. बाकीबाब म्हणजे बाबा बोरकर यांच्या कोकणी कविता सुनीताबाई आणि पुलं हार्मोनियमवर सादर करायचे. तो आनंदयात्री अनुभव असायचा. पुलंच्या हजरजबाबीपणाचे किस्से तर अगणित आहेत. माणिक वर्मा यांचं लग्न ठरल्याचं कळताच पुलंची उत्स्फूर्त प्रतिक्रिया, हिनं तर वर्मावरच घाव घातला. वसंत सबनीसांनी पुलंना शरद तळवलकरांची ओळख करून दिली. हा माझा मित्र शरद तळवलकर. हो का, अरे वा, चांगला मनुष्य दिसतो. नव्हे, हा चांगला असणारच. अहो, याच्या नावावरूनच कळतंय, एकही काना मात्रा वेलांटी उकार काही नाही, म्हणजे हा माणूस सरळ असणारच. कोल्हापूरला नाटकाचा प्रयोग असताना नाटकात काम करणारी एक अभिनेत्री कोल्हापुरी साजाचं रंगात येऊन वर्णन करत होती. भरगतचं तरी इतकं की एक साज घातला गळ्यात की दुसरं काही घालायलाच नको. भाईंची मिश्किल प्रतिक्रिया, खरं सांगतेस की काय? एका समारंभात पुलंच्या एका बाजूला श्रीयुत नाग गोरे आणि दुसऱ्या बाजूला भुजंगराव कुलकर्णी बसले होते. पुलं म्हणाले, आफतच आहे बुवा, एकीकडं नाग आहे तर दुसरीकडं भुजंग.
पुलंचा एक चाहता तो म्हणाला, माझी फक्त दोन व्यक्तींवर श्रद्धा आहे, एक ज्ञानेश्वर आणि दुसरी तुम्ही. माझ्या खोलीत मी ज्ञानेश्वरांच्या फोटोसमोरच तुमचाही फोटो ठेवला आहे. हे ऐकून पुलं म्हणाले, अहो असं काही करू नका, नाहीतर लोक विचारतील ज्ञानेश्वरांनी ज्याच्याकडून वेद म्हणवून घेतले तो रेडा हाच का म्हणून. वाऱ्यावरची वरात रवींद्रनाथ नाट्यमंदिरातला रात्रीचा प्रयोग. दुसऱ्या दिवशी लालजी देसाई बोहल्यावर चढायचे होते. लालजींचा हात धरून पुलं रंगमंचावर आले आणि म्हणाले, उद्या यांची वरात निघणार आहे, पण तो आजच वाऱ्यावर स्वार होऊन आलाय. एकदा पुलं कुटुंबीय आणि वसंतराव राधानगरी अभयारण्यात गेले होते. त्यांच्या कारसमोर एक महाकाय आणि मस्तवाल गवा आला आणि त्यांच्याकडं खुनशीपणानं बघायला लागला. तेव्हा वसंतराव देशपांडे म्हणाले, भाई, I think he is going to charge. Pu La म्हणाले, रेड्याला कळू नये म्हणून इंग्लिशमध्ये बोलतोयस वाटतं. पुलंच्या 75च्या अर्पण समारंभात जयंत नार्वेकर आपल्या भाषणाच्या सुरुवातीला म्हणाले, बंधू भगिनीनो असं मी म्हणत नाही, कारण श्रोत्यांमध्ये माझी पत्नी आहे. पुलंची बोलण्याची पाळी आली तेव्हा ते म्हणाले, मला बंधू आणि भगिनी म्हणायला काहीच अडचण नाही, माझी पत्नीच मला भाई म्हणते. तर असे काही किस्से. मित्र हो, आपल्या अनेक पैलूंसह लखलखीत चमकणारा हा महाराष्ट्राचा लाडका हिरा, मराठी वाङ्मयाच्या क्षितिजावरचा आढळ ध्रुवतारा असलेल्या या सारस्वताला आदरपूर्वक प्रणाम. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पुलं या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक मुकुंद बाळकृष्ण कुलकर्णी, सोलापूर. त्यांचा संपर्क क्रमांक 9421454888, 9421454888. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186. सौजन्य सीमा सावंत, पनवेल.